आज आपल्या किचनमध्ये बनवत आहे शेवईचं डेझर्ट, ज्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये शेवयाची खीर असं सुद्धा म्हणतात. उन्हाळ्यामध्ये एक वाळवणाचा पदार्थ म्हणून आपण शेवया वर्षभरासाठी बनवून ठेवत असतो. तर अशा शेवयाची अगदी मलाईदार खीर किंवा डेझर्ट कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. बनवायला अगदी सोपं आहे, खायला रुचकर आहे आणि तेवढंच हेल्दी आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ बघूया. तर असं हे टेस्टी टेस्टी डेझर्ट करण्यासाठी सर्वात अगोदर आपण काढून घेतलेले आहेत ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे घेतलेले आहे 5 ते 6 बदाम आणि 5 ते 6 काजू. त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे पिस्ता असेल तर तो घाला. तर असे हे ड्रायफ्रूट्स सर्वात अगोदर आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी चाकूच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हे ड्रायफ्रूट्स आपण पहिल्यांदा कापून घेऊ. काजू कापून झाले, आता आपण बदाम कापून घेऊ. असे लांब लांब शेपमध्ये कापून घ्यायचे, म्हणजे दिसायला सुद्धा छान दिसतात. थोडेसे ओलसर करून घ्यायचे बदाम, म्हणजे लवकर कापल्या जातात. आणि हे बघा, इथे आपले हे बदामसुद्धा कापून झालेले आहेत. चला तर मग आता डेझर्ट तर कसं तयार करायचं ते बघूया. अगोदर आपण गॅसवरती कढई ठेवून घेतली आणि गॅस सुरू करून घेतला. कढई मध्यम तापली. आता त्यामध्ये 1 चमचा भरून तूप घालून घेऊ आणि तूप इथे पूर्णपणे मेल्ट करून घेऊ. तूप मेल्ट झालं की त्यामध्ये ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आणि अगदी 1 ते 2 मिनटं हलकासा कलर चेंज होईपर्यंत हे ड्रायफ्रूट आपल्याला या तुपावरती परतवून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूटचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ ह्या अशा बनविलेल्या शेवया. ह्या घरीच बनविलेल्या शेवया आहेत आणि एक बाऊल भरून आपण इथे शेवया घेतल्या आणि शेवयासुद्धा मस्त तपकिरी रंगावरती येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गॅस यावेळी आपल्याला मीडियम टू हाय ठेवायचा आहे. अगदी 1 मिनिटामध्येच बघा आपल्या शेवळ्यांना छान तपकिरी रंग आलेला आहे. अशा ह्या तपकिरी रंग आलेल्या शेवळ्यामध्ये आपल्याला आता दूध घालून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अगदी झटपट बनतात ह्या शेवया. आता आपण इथे पूर्ण दूध घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. या दुधाला एक उकळी आपण इथे काढून घेऊ. या डेझर्टला थोडा दाटपणा यावा म्हणून आपण यामध्ये एक पॅकेट भरून दूध पावडर घालून घेतलं. मिक्स करून घेऊ. दाटपणा तर येतोच, पण चवीला सुद्धा हे डेझर्ट खूप छान लागतं. आणि आता हे दूध आपण मस्त उकळून घेऊ. आणि हे बघा, आपल्या डेझर्टला म्हणजेच दुधाला छान उकळी आलेली आहे आणि या उकळीमध्येच आपल्या ह्या शेवळ्यासुद्धा छान शिजलेल्या आहेत. आता आपल्याला घालून घ्यायची आहे साखर. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. मी इथे पोहे खायचा चमचा 4 चमचे भरून साखर घालून घेतली. मिक्स करून घेते. साखर विरघळलेली आहे. आता त्यामध्ये 2 वेलचीची पूड तयार करून घेतली, ती घालून घेतली. आणि बघा इथे आपलं हे डेझर्ट बघा छान थिकनेस आपल्या या दुधाला आलेला आहे आणि थंड झाल्यानंतर आणखी घट्ट येणार, म्हणून आता इथे आपण गॅस बंद करून घेऊ. हे बघा आपलं हे डेझर्ट आता इथे पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि छान घट्टसुद्धा आलेलं आहे. आता हे डेझर्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. याला आमच्या महाराष्ट्रामध्ये शेवयाची खीर असं सुद्धा म्हणतात. बोलता बोलता मी शेवयाची खीर बाउलमध्ये काढून घेतली. आता यावरती आपण जे कापून घेतलेले काजू आणि बदामाचे तुकडे होते ते हलकेसे घालून घ्यायचे, म्हणजे खीर दिसायला खूप छान दिसेल. आता आपली खीर गार्निशिंग करून झालेली आहे. अशी ही खीर दिसायला तर छान दिसतेच, परंतु खायलासुद्धा खूप छान लागते. तर तुम्हाला आजचा माझा हा महाराष्ट्रीयन खीर किंवा डेझर्ट बनविण्याचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.